लक्ष्मीपूजनसाठी घर सज्ज करायचं आहे, तर स्वच्छ करायचं काम चाललेलं आहे. या पाठीमागच्या भिंती आणि मग नंतर या साईड पण सर्व जे थोडंफार आता एक यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे ना, तर थोडंफार काळं असेल ना, तर ते ब्रशने घासून काढू फक्त आणि पाण्याने पण हे करायचं आहे. पूर्वदिदी पण मदत करते मला. असं पहिले झाडून थोडं घासून घेऊ आणि वाटलं तिथं जास्त काळा असेल तिथं ब्रशने थोडं घासू आणि नंतर मग स्वच्छ पाणी टाकून सर्व जो साईडचा पोर्च आहे तो धुवून काढायचं काम चाललेलं आहे. घर स्वच्छ करतोय. आतमधली साफसफाई झालेली आहे, आता बाहेर पण धुवून घेऊ. म्हणजे मग लक्ष्मीपूजनच्या वेळेला आपल्याला सगळीकडे दिवे लावायचे राहतील ना, एकदम स्वच्छ वाटेल. मागच्या साईडला हे बघा असं पाणी टाकून मस्त स्वच्छ करून घेतलंय. खिडक्या वगैरे पण बाहेरून धुवून घेतलंय, एकदम चकाचक झालेलं आहे. आता इकडचं पाणी ओढून घेतलेलं आहे आणि आता असंच आपण आता आवरत आवरत आता पुढे चाललेलो आहे. मग पुढची साफसफाई करायची आपल्याला. तुळशी वृंदावन पण साईडने धुवून काढायचं आहे. सर्व साफसफाई चाललेली आहे, दिवाळीचे पदार्थही चाललेले आहे. असं आवर आवर चाललेली आहे आपली, तुमची चालूच असेल. दुसऱ्या साईडला आता अशी मोटर लावून घेतलेली आहे आणि मग पाणी नळीने आपण पाणी मारून स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा असं टाकलं की कशी धूळ धूळ निघते एकदम. आणि इथल्या गाड्या लावल्या राहतात ना आपल्या, त्या पण बाहेर काढलेल्या आहे, त्या पण धुवून काढायच्या आहे. आणि इकडे भिंतींवर पण अशी बारीक अशी मातीची राळ आहे, ती हे करायची. सर्वच आता धुवूनच काढू एकदा. आता नळी लावलेली आहे आणि मग झाडूने सर्व ढकलून तिकडे जिन्यामध्ये बी सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे. सर्व चपला बुटं काढून घेतले आणि आता तिथे पण पाणी मारायचे. असं बारीक बारीक धूळ येते, सर्व धुवून घेऊ आपण आता. स्वच्छ धुवून काढलंय, किती चकाचक वाटतंय आणि अगदी फ्रेश वाटतंय. आणि आपण आता संध्याकाळी दिवे लावू तर अजूनच छान वाटेल. असं सर्व साफसफाई करून घेतलेली आहे. फटाके वाजायला सुरुवात झालेली आहे, दिवे लागण्याची वेळ झाली. आपण आता दिवे पेटवून घेतलेले आणि इथं उंबरठ्यावर, तुळशीजवळ, खिडकीत सर्वीकडे दिवे पेटवून आणू आणि ठेवू.
तुळशी जवळ पण ठेवून देऊ आणि इकडे आता खिडकीमध्ये ठेवायची बाकी. आपण आता पुरुष पप्पांना कपडे घेण्यासाठी आलेलो आहे आणि जीन्स बघतोय. छान छान कलर आहे आणि इकडे त्यांनी एक ट्राय पण केलेली आणि बहुतेक
कपडे ड्रेस दोन घेतले असते, पण ह्या महिन्यात लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले. नाही तर ती ड्रेस घेऊन देणार.
तुमचं काय लाडक्या बहिणीच्या पैशांवर डिपेंड आहे का तुम्ही? आपलं आपलं घ्यायचं. एवढं छान छान आहे, भरपूर छान छान ड्रेस आहे. बघू आता.
मग हे आत्ता तुला दिसतं, लाईटिंग खूप छान दिसतं. 5-6 वेळा.
कोणती कोणती ही का?
अरे पण आहे ना, प्रतीक यूज करतोय ना, हे काय छानच दिसता हो.
हां हां, छान वाटते ना, डार्क वाटते.
अगे या शिलाईपासूनच आपल्याला
पूर्वाला ही आवडते आणि यांना त्यांनी ट्राय केलेली ती आवडते.
शिलाई भिंत आहे ना, तुम्ही शिलाई मारली कसं काय जॉईंट होईल ते कपडे?
बघू आता. मला आवडते का? मला आवडते.
आणि मला
हा, हे बघा, ह्या पॅन्टवर कोणता जाते?
तुम्ही ती पॅन्टच घालून ठेवायला पाहिजे.
पॅन्टवर कोणता जातोय?
थोडं अजून जर
हे बघ ना, मॅच वाटतं. थोडं डार्क आहे का याच्यामध्ये लाईन? फायनली हा चॉईस झालेला आहे. आता फिक्स का?
हो, डन डन
किती कपडे काढायला लावले एका शर्टसाठी? शर्टला जास्त वेळ लागला, पॅन्ट पटकन चॉईस झाली, शर्टला जास्त वेळ लागला.
झाली आमची खरेदी फायनल.
एक ड्रेस घेण्यासाठी किती वेळ लागलाय? हे बघा, आपण आता आलेलो होतो खरेदीसाठी आणि घेतलाय पुरुष पप्पांना ड्रेस घेतलाय छान, इथून घेतलाय. चला घरी जाऊया. धनुषची सुरसुरी बघा किती मोठी. अरे बापरे बापरे, लय मोठा मोठा बॉक्स आहे.
जुने फटाके आणले ना धनुष?
नाही.
मग
कसे काय सांगत होता? बेस्ट क्वालिटी, बेस्ट क्वालिटी, जसा दुकानदार आहे.
हे बघा, बेस्ट क्वालिटी असं दाखवत होता मग आम्हाला.
फटाके फोडायचे का आता? कारण सुरू काय
चिकट टेप खोल ना त्याचा, चिकट टेप.
आता जवळपास किती वाजलेले आहे?
उजेडात जाईल, उजेडात.
11:15, 11:30 वाजलेले आहे आणि आता यांना दिवस उगवलेला आहे.
सगळी गल्ली झोपली ना, आम्ही आता ते त्यांना उठवणार सगळ्यांना.
सगळे बघा, सर्व कॉलनी झोपलेली आहे, पण धनुष, सिया आणि आपली प्रतीक दादा, पूर्वा दिदी
टेक्नॉलॉजी दाखव, टेक्नॉलॉजी आहे बाय. मेणबत्ती भेटेल म्हणून टेक्नॉलॉजी आहे.
आणि बघा टेक्नॉलॉजी केलेली, कारण हवेने दिवा विजतोय, मग मेणबत्ती आणली आहे आणि ती अशी ठेवली आहे आणि तिला आता बॉटल कापून ठेवली. पुरुष पप्पांनी त्यांना आयडिया करून दिलेली ना. आता ते
तडतडी वाजव.
काय वाजवत आहे आधी?
घ्या रे, कोणला हे पाहिजे का?
बटरफ्लाय.
आधी तडतडी.
बटरफ्लाय.
ए बटरफ्लाय ना.
तडतडी वाजव.
दोघांनी दोन वाजवा. चला पटपट करा, आता वेळ खूप झालेला आहे.
हा, द्या द्या द्या.
आणि धनुषला काय वाजवायचं?
हे काय आता सूर्य त्याची सुरू शूटिंग आहे बरं का.
हां, तो पकडतो का पण? तो घाबरतो जास्त.
मग जा दादा, जा ना, असं पकड ना.
घे, अरे साईडने पकड ना.
पकड ना साईडने.
आता ठीक आहे, ठीक आहे, काही घाबरायचं नाही.
हे बघ असं पकड. हां, आणि फिरव.
Good boy, good boy, good boy.
म्हण दिन दिन Diwali म्हण. ए दिन दिन दिवाळी बोल ना.
बच्ची चली यार.
अरे ए, तो हिंदी गाणं म्हणतोय काहीतरी.
अरे तिला दे.
हा मोठा.
हिने एवढा मोठा घागरा घालून ठेवलेला.
<laughs> तीन तिचा ड्रेस जास्त. अरे वा, छान एकदम.
सिया लगेच बटरफ्लाय खालून या, त्याची वात खालून ये. लाव.
पटकन फक्त बाजूला व्हायचं. Very good. दुसरं लगेच ठेव पूर्वा, म्हणजे तिची हे घाबरतो.
अगं
घाबरू घाबरू नको, काय
ठेव ना, ठेव, पेटव. हा पेटलं पेटलं.
घाबरू नको बाई.
इकडे घे.
सियाला चांगली डेअरिंग आली बरं का आज.
लाव परत लाव.
अरे पण त्याची वातच काढली नाही तर काय करणार तू?
पेटली पण बहुतेक.
ठेव ना त्याच्यावर,
जाय ठेव.
नाही ना.
सुरसुरी ठेव ना.
जाय जाय, दे सुरू सुरू तिचा.
दे माझ्याकडे आण सुरसुरी.
सुसू चांगली मोठी का बरं?
पुढं काय दे ना.
पुढे हात कर ना.
अगं एवढे घाबरते दीदी तू सुरसुरीला.
<laughs> स्वतः किती घाबरती.
ती सुरसुरी डायरेक्ट माझं पेंड होऊन गेली. ती टेकत होती डायरेक्ट खाली.
उद्या परत जीन्स पॅन्ट घाल, ते घागरा जळून जाईल.
बरं का सिया, फटाके फोडायच्या वेळेस आहे ना असं पॅन्ट वगैरे घाल, म्हणजे मग पळायला तुला खूप सोपं जाईल. आता काय बीडी बॉम्ब हिला फक्त ते जे सोपं पाहिजे तेच.
ती फक्त बिडी बॉम्बच पडती जास्त.
बा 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 बा, लगेच चालू झाली.
भयंकर आहे, भयंकर
हे सोपं आहे पण जवळ म्हणजे असं फेकून द्यायचं.
काय म्हणजे काय?
भयंकर.
इकडे इकडे सिया, ये इथे समोर लाव, आपल्या समोर लाव.
आता सिया काय लावते? हा लाव लाव, इथे लाव आपल्या प्लेट.
ते काळे पडेल पाय.
एक मिनिट.
काहीच होणार नाही, काहीच होणार नाही.
एक मिनिट.
तू डेअरिंग
अरे
हा एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
कर जरा.
दुसरं देऊ का?
नको जाऊ दे.
ए ते उडतं बरं.
उडतं का? एक वेळेला याचंच.
थांब थांब सिया, चल सिया चल.
जा जा.
ऐ, ते घे ना.
कसं फिरतं ना ते?
ऐ, ते दे ना.
तडतडी आहे, तडतडी पळ.
अगं ते याच्याने जळतच नाही कारण ते.
ठेव ठेव परत ठेव त्याच्यावर.
लाव लाव लाव.
ठेव ठेव दादू, सरक बाजूला.
ए नाही नाही नाही, पेटलेले ते पेटले.
नाही पेटलंय, नाही पेटलंय.
हा ठेवा, चला परत एक ठेव.
ये ठेव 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 सिया ठेव.
ऐ, दे दे, ते दे ना.
काय पाहिजे तुला?
याच्यावर ठेव, चल याच्यावर ठेव, याच्यावर ठेव चल.
तुला काय पाहिजे?
ते नंतर
अगं त्याचं गेलं चुकून.
त्याची आवती मेणबत्ती भिजली.
काढलेले ना ते बरोबर आहे ना.
सुकून नाही, भिजून.
बरं, परत पेटव, परत पेटव, थांब
पुरा मेणबत्ती भिजते का
परत काय
रे मैया.
सुकते? मेणबत्ती सुकली म्हणे.
परत ठेव, ठेव परत.
आता झोपायची वेळ झालेली आहे, पण कपडे पाहिले केवढे कडक घातलेले.
सिया ठेव ना परत.
बापरे, बूट घातलेले खाली.
भिजलं भिजलं ते भिजलं.
हा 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 हा, हिरो आहे रे.
मागाशी पण अशीच झाली ती.
इथं इथं I they ना ते.
नको थांबाई.
दे ना.
ए मम्मी हे कुठं टाकू?
देतो पटकन.
थांब ना आता. बस, चल ना, जा बाहेर, जा बाहेर.
पकड पटकन.
ओ दे रो दे रो रो रो.
चल बाहेर बाहेर. अरे इकडे ना, इथं ये ना, इथं.
अरे इकडे ये ना.
त्याची डेअरिंगच थोडीशी कमी पडते.
हे त्याच्यात.
चल. ए दे गं.
तो घाबरतोय.
दे सिया त्याच्या.
काहीच नाही होत तरी.
अरे काय होत नाही, असं फक्त हात फिरवायचं.
किती लांब आहे ते? ऐ, ठेवा ना एक काय.
धनुष, मग तू बोलतोच लय भारी रे फक्त. हे ती वागती सिया चांगली डेअरिंग करते.
आणा वारा भारी क्वालिटीचं काहीतरी आणा. खालून लाव.
ये ना.
बाई याला बघ.
गेला. लागली.
तू चल ना, आण ना बाहेर ना काहीतरी आण ना.
घाबरू नको एवढं.
ए धनुष.
काय तडतडी का?
भारी.
अरे हे बाय, हे लावा. हे बाय, हे.
I, hello.
ए हा काय देतोय घे.
हा, ते दोन दोन बाकी. तुम्ही एवढं पण काय अर्धी तडतडीत आहे, दे इकडे.
अरे हो, पण मग त्यांना
दे इकडे.
<laughs> थांब दादा, जास्त त्याची डेअरिंग.
तडतडी पण
याचं करतो तो काहीच नाही, फक्त इकडे असे हात पाय दाबतो, असं असं करत तर काही नाही.
कोण? का रे एवढा घाबरतो धनुष तू? हा हा, घाबरतो घाबरतो घाबरतो.
बरं मग एकीचं टाकली उचलली उचलली का?
बोलतो तरी मिठ्ठू सारखा.
कुठे टाकली कोणी?
आजचा दिवस पूर्ण बिझी गेलाय.
याच्यावर जरा याच्यावर पेटव.
काय करायचं, काय काय लावायचं ते बोला.
सिया ते नाही नाही, हे बिडी बॉम्ब आहे, ते खराब होऊन जाते याच्यावर.
ये हे हे बघ, हे घे, हे घे.
अरे बाई सिया असं पण पेटते दाखव.
संध्याकाळच्या वेळेस सर्व साफसफाई केली मस्त, मागून पुढून धुवून काढलं एकदम स्वच्छ. आणि त्यानंतर मग स्वयंपाक करून ठेवला. आणि नंतर मग आपण गावामध्ये गेलेलो खरेदी
घे. हे जमणार का?
गाडी पेटीवरती गाडी पेटी
करण्यासाठी. बारीक निरीक खरेदी केली पूजेच्या साहित्याची.
वेळ नाही घेत पेटी.
आणि त्यानंतर मग पूर्वाशी पप्पांचे कपडे घेतले आपण काय.
अरे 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 अरे
आणि आता आल्यावर जेवण केलं. आणि आता वाजलेले आहे 11:30 वाजत आलेले जवळपास.
या बाई इथे हे बरं का बाप्पा.
हो हो.
आणि फटाके फोडायचे राहिले होते आजचे, आणि आता फटाके फोडताय.
हे गाईज, आम्ही फोडतोय आता फटाके.
धनुषनी जो ड्रेस घातलेला आहे ना, सेम तसा ड्रेस आहे पप्पांचा
अरे वय गोडी गोडी गोडी.
काय बोलतो तो?
दिवाळीचा. भाषा कळली असेल तर सांगा. ए धनुष, कोणती भाषा आहे रे?
पंद्या पंद्या.
हिप्पी तर बघा त्याची.
पिटी.
ए दाखव एक मिनिट, एक मिनिट.
पिटी.
याचं काय काय पेटवते?
लवकर होत याच.
अगं ते तडतडी आहे पण ते वाया
बरं,
लवकर होत.
जाऊ राहील.
बघू तडतडी.
ओके, गुड गुड.
याच्यावरती ठेव बरं.
ठेव ठेव पुरं माहिती लावते.
ठेव ठेव बिंदास बिंदास ठेव बिंदास ठेव बिंदास ठेव बिंदास.
आज ते चांगली डेअरिंग दाखवते बघ, पटपट लावते.
इकडे पण आण, इकडे आण. सिया इकडे आण, सिया सिया याच्यावर ठेव, सिया.
ऑलरेडी पेटलेली होती का?
ओ नाही, आता तू ठेव.
अरे तिचा सिया तू असा चांगला असा करून घे. आणि उद्या फटाके फोडायचे असले तर पॅन्ट घालत, कारण पळायला सोपं जातं.
उठव.
आणा काहीतरी. अरे अर्धी बाकी अजून.
तडतडी तडतडी. दादा परत तडतडी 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 तडतडी.
ए चांगले बेस्ट क्वालिटीचे आणले रे फटाके.
नवे ना हो, क्वालिटी एक नंबर आहे,
तो काय दुकानदार कसं बेस्ट क्वालिटी
तिकडे पडेल पाय.
करतो.
बेस्ट क्वालिटी.
तसं सांगतो, बेस्ट क्वालिटी म्हणे. नाटक कंपनी. ए कालचे केक आवडले होते तुला का रे धनुष? काकांनी आणलेले आज पण सांगायचे ना घेऊन या म्हणा.
अरे यार हे बटरफ्लाय पण ते फोडायला वेळ लागतो.
धनुष.
दे तो कोणच फोड राहील. धरा
बस ये घे.
धर ना धनुष.
धर धनुष तुझी. हा जास्त फिरेल वाटतं ते.
ते भीती वाटते.
लावू का तसं पेटेल ना?
हो हो पेटतं पेटतं तसंच लावतं ना मग.
हमला अचानक से होता है.
मागा सगळ्या बेकार दीदीकडे गेलो, डायरेक्ट तिकडे गेलो.
ओय, घे रे. करा ना.
हे भारी रे.
काय झालं धनुष? ए लावा रे लावा त्याला द्या.
चला आता दादू लड लावतोय, फक्त सेफ मध्ये लावायचा बाबडे, पटकन बाजूला जाईल सारखो.
किती दिवस सुट्ट्या? किती दिवस सुट्ट्या?
ए पेटली बरं का धनुष, इकडे मध्ये बाळा,
4 नोव्हेंबर.
ते राहू दे तू मध्ये.
हे पेटले का?
हो पेटली पेटली पेटली.
धनुष मध्ये
ते एक फटाक्यांना पा किती जपतोय, घाईघाईमध्ये फटाके घेऊन आलाय त्याचे.
काय रे, ठेवून यायची तिथं ते नाही फुटून गेले असते ना.
फोडत काहीच नाही, फक्त नाटक करतो.
अरे क्वालिटी कुठे गेली क्वालिटी?
ए क्वालिटी कुठे गेली का रे? म्हणाले क्वालिटी लय क्वालिटी इथे घेऊन टाकतो.
क्वालिटी नको ना, चटका बसल, चटका बसल.
झालं झालं झालं.
तू दे इकडे बाई, चटका देऊन टाक.
धनुष क्वालिटी कुठे गेली?
हा ना, ते काय पेटत सुद्धा नाही.
इतक्या गॅरंटी देत होता.
एका म्हणजे समोर
ए
ए
फोटाला लागलं डायरेक्ट.
बाई, शेवट शेवट क्वालिटी दाखवली, क्वालिटी दाखवली.
क्वालिटी दाखवली हो धनुषच्या फटाकड्यांनी. चला बाय बाय करा चला सर्वांनी,
भडक भडक फोटावर आलं होतं.
बाय आता.
Bye bye.
बस आता भाई, बस ना.
ए बाय बाय करा सर्वांनी पूर्वा.
बाय बाय.
ते लोक उठून मारायला येतील मला.
चला आता व्हिडिओचं इथेच एंड करू, भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओ तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय.
आणि हे मस्ती करणारे बरं का पूर्ण दिवाळी, अजून लक्ष्मीपूजन मजा करणारे सर्वेच. आणि आमचं धनुष पा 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 अजून हे बघा एवढे फटाके. ए भाऊ आता काय दिवस उगवलाय का? बस आता
ए धनुष, आपण उद्या फोडूया आपण.
उद्या उद्या पुढं. हा आता
थांब ना, धनुष दोन राहिले तेवढे फोडून आता.
अगं अगं हे सिया तो एक सारखे लावतोय वाटतं, बॉक्समध्ये पॅक करतोय, फोडायला भीती वाटते.
बटरफ्लाय बोला, बटरफ्लाय तुझ्या वाटत.
आणि
ए आणि आहे रे, घाबरू नका.
धनुष, पोलीस गाडी आली.
पोलीस गाडी आली आता.
येऊ दे येऊ दे, नाही तर.
ए धनुष पोलीस गाडी आली, फटाके ठेवून दे आता.
अरे जाऊ दे ना, पॅन्ट खाली गेली तर काय.
चॉकलेट खाल्लं का धनुष? ए काय खातोय? कोणी दिला? अरे तोंड पाय, तोंड पाहिलं काय आवाज किती काढ.
प्रात्या.